हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर बघा नेहमीप्रमाणे आजी आली आहे इकडे भात शिजवायला. तर आता चला आपण आजीचा भात बघूया.
त्यात मध्ये काय टाकले? वांग, अं, ते शेंगा याच्या शेवग्याच्या.
हां हां, शेवग्या शेंगा, वांग, शेवग्या शेंगा कुठून आणल्या?
आमच्या तिथं झाड आहे ना.
कुठं ग?
काय आमचं झाड आहे इथं.
शेवग्याला एवढ्या शेंगा पण आल्या का भाताला घालायचं काय? बापरे, शेवग्याला तर लई शेंगा आहे आई. एवढ्या शेव एवढ्या शेंगा मी पहिल्यांदाच बघते आहे शेवग्याला. आहे वैशाली चालली आहे. सगळ्या भाज्यांची झाडं आहे बघा शाळेसमोर, कुठे जायलाच नको घ्यायला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडी. तर चला आता आपण असंच इकडून अंगणवाडीच्या शाळेमध्ये जाऊया, बघूया अंगणवाडीच्या बाईंचं काय चाललंय.
मला थांबा आता, कसं परत हे झालं.
काय झालं त्रिशा? काय ग, आमच्या पोरींना बसून देत नाही. तुझी शाळा इथे आहे का?
हा म्हण आवर आता आता परत हा.
हा.
हं. एक साथ राष्ट्रगीत सुरू. भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे.
भारत भाग्य विधाता, हे जय हे जय जय जय
जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
गुड गर्ल, एकच नंबर. भातवाल्या बाई कुठे आहे? आरू कुठे चालले? इकडे या.
अरे म्हण का तू एक होती आजी.
तुला बसून देत नाही आरू.
बाई तू म्हण ग.
नाही का?
ए तू म्हण एक होती आजी म्हण.
पडशीन.
ए बाय तू इकडे, तू इकडे, तुम्ही दोघी जण म्हणा एक होती आजी.
इकडे त्रिशा.
एक होती आजी, शोधू लागली भाजी.
आ हा
होता भोपळा,
हा हळू दे कापला. एक होता भोपळा नाही, एक होती आजी
एक होती आजी,
शोधू लागली भाजी.
शोधू लागली होती आजी.
परसात होता भोपळा सवा
प्रसाद होता हौसावाला.
हळू दे कापला.
आलू कापला.
घरात आली आजी
घरात आली आजी,
भोपळ्याची केली भाजी.
भाजी केली भाजी.
भाजी घेतली ताटात
भाजी घेतली ताटात,
भोपळा गेला पोटात.
भोपळा गेला पोटात.
इथे याला बोलवणार आहे इकडं बाबूला आपल्या.
Eight,
हम्म forty eight हा forty nine
forty eight, forty nine, forty nine, fifty, fifty, fifty one, fifty one, fifty two, fifty three, fifty three, fifty four, fifty four,
fifty हा fifty two. Fifty थांब रे, तू नको बोलू ते. हा
fifty four, fifty.
काय करता रे पोरांनो?
आम्ही ट्रॅक्टर खेळतोय.
ट्रॅक्टर खेळाता,
शेताला लावलंय, शेताला कागद नेतो.
शेततळ्याला कागद नेता. आई काय का फोटो काढायचं काय?
फोटो काढ.
हा मग तसंच लावतो मग. तसंच मस्त.
ही दगडी दगडी काढ.
काय प्लॅनिंग चालू आहे?
तुला काही दिसत नाही शेतामध्ये?
शेततळ बनवता.
हा हे टाकलं बाजूला.
<laughs>
गप.
आता हे काय करता? कागद आतरिता आणि पाणी
हा मग तू तुला कळत तू तू बस झालं तू बस तू आपल्या
इकडून
तिकडे काय जेसीबी का ट्रॅक्टर आहे?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर इकडं माहित साधं सुद्धा ट्रॅक्टर नाही.
ट्रॅक्टर आहे आणि जेसीबी नाही का?
देशी बी आणायची हाताची घेतलं.
आणायची काय जत्रात?
हा हा
कुठं असते जत्रा?
तुला माहित नाही का म्हणून घेतलं
होरंडीची.
घेतलं. अरे याच्यात माती जाते.
जेसीबी
जाऊ दे मी काढीत माती तू तू बस.
याला इथंच ठेवून घे ना बरोबर ते खेळायला तुला.
हा मग लावून देणार ना.
राहून देणार आहे का?
हा हात काढले हात काढले हात काढले.
मग पाणी काय तांबट बिंबट लावायच्या काय?
हा वावर करायचे अजून.
कधी वावर करायचंय?
आणि ते आई आल्यावर सटकीन धरून इथं ते शेततळा बा केल्यामुळे.
नाही बोले आई म्हणून चांगलं चांगलं पाणी बचत करतात, पाणी बचत करतात, मदत नाही.
हा बाबडं काय बोलतो
पहिल्यापासून सांगायचं.
आई आता कशी सटकी बघ आले
आई नाही शिकवली तू काय
म्हणून काय चालवलंय तुम्ही खेळ घाणवाणी मातीळी.
ए तिकडून ये जाय ना, तर तिकडून ये.
काय
अरे ते करतोय मी तू.
ए आई अगं या पोरांनी बरं शेत करून कागद बिगद आथरलाय,
पोराला केदोळ आरडते, ते ऐकते नाही.
पण कागद आथरला पाणी वाचणार आहे दादा.
आज तू कुठं चालली? टाक नाही.
टाकताना टाकणार आहे आता. <laughs>
काय?
तुरीला किती शेंगा आहे कड तुरी सगळं खात खात्यात.
काढ ना.
हम्म किती
चल मागल्या मागल्या शेंगा.
किती शेंगा आहे तुरीला, सगळं तुरी सगळं खात्यात कड.
मग खात्यात ना शेंगा. मागल्या शेंगा खात्यात.
आले आले आज काय यंदा काय दोन तीन पुड्या निघातात तुला तामटाच्या पोरांच्या शेताळ्या.
नंतर माती काढू.
काय दोन काय काय पाणी पाहिजे का?
नको ताई ताईचा पोशाख चेंज ताई. किती राहिले किती झाले?
अगं माती खाली पलती.
आणि पाणी पा पाईपलाईन पाणी ते पाईप
हा
तर इकडून पाईप असा इकडून अटकन मध्येच पाणी.
मगडे
असं आहे काय?
हा मग खालून पाईप काढाय मग हे दोघं पालाय
फक्त आईचा मार नका खाऊ एवढं करा बरं का. आईचा मार नको खाऊ फक्त एवढं कर.
दुसरंच काय तरी चालव राहते.
का बरं?
चल टॅक्सी घेऊन जाऊ.
कुठं? इकडे एक काम आहे, ते असं पटकरीत
हॅलो बाबा.
म्हणजे सहा कुंड नऊ कुंड.
दळण करते काय?
बघा चुकून नाही आणायचं. दाद्या जर काही इथं माती जर घातली ना मला इथे बाजरी वाळू टाकायची.
टोली पलती झाली मशीन. आता ले आता ए विलाज इथं गेलं तर
काय इथं अरे मातीला कसं आधी चिटकवलेलं ते?
काय पाहिजे.
तो आधी कशाने चिटकवलेलं? तो आधी कशाने चिटकवलेलं? आ?